खीर म्हटली की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते, पण आजची ही खीर आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आजची आपली ही खीर आपण गाजरपासनं बनवलेली आहे. दिसायला जेवढी कलरफुल आहे तेवढी चवीला देखील अप्रतिम आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर आणि चवीला तर भन्नाट अशी ही आपली गाजरची खीर तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आणि थोड्या वेगळ्या चवीची ही खीर नक्कीच ट्राय करा. गाजरचा सीझन संपायच्या आत डेझर्ट असो किंवा काहीतरी कार्यक्रम, तर नक्कीच ही स्वीट डिश तुमच्या किचनमध्ये व्हायलाच हवी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया, पण त्याआधी अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी तर इथे मी अर्धा तास आधी इंद्रायणी तांदूळ भिजत घातलेला आहे. इथे मी वासचा तांदूळ घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घेतला तरीही चालेल. नंतर गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यात आता इथे मी 1 चम्मच तूप घेतलेला आहे. आता अगदी 2 चम्मच तूपचा आपण यात वापर केलेला आहे. नंतर तूप गरम झालं की यात काजू बदामचे तुकडे आणि पिवळ्या मनुक्याचे तुकडे यात मी परतवून घेणार आहे. आता अगदी कमी गॅसवरच आपण हे परतवून घेणार आहोत, त्यामुळे आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते न जळू देता आपण व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. आता यामुळे आपली खीरची चव अजूनच वाढणार आहे. आता इथे 3 ते 4 मिनटं परतवल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आता आपण एका वाटीत काढून घेणार आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकताय. आता त्याच कढईत मी इथे परत एकदा 1 चम्मच तूप घेतलेला आहे आणि नंतर ते गरम झाल्यावर इथे गाजर धुवून त्याची साल काढून घेतलेले आहे. नंतर ते अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे आणि आता हे गाजरचे किस आपण या कढईत परतवून घेणार आहोत. आता गाजर थोडासा शिजेपर्यंत आणि त्यातलं पाणी कमी होईपर्यंत अगदी मध्यम ते कमी गॅसवर हे कंटिन्यू अशा प्रकारे स्पॅच्युलाने हलवून घेणार आहे आणि हे व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आता इथे साधारण 4 ते 5 मिनिटांनी गाजर खूप छान शिजलेला दिसतोय, यातलं पाणी देखील कमी झालेलं आहे. आता यानंतर इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. शक्यतो खिरीसाठी म्हशीचं दूध वापरा, जेणेकरून आपली खीरसुद्धा खूप छान घट्ट होते. आता इथे मी सायसह हे दूध वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्या खीरला खूप छान क्रीमी टेक्स्चर येतो, म्हणून मी इथे सायसह वापरलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गाजर आपण आधीच थोडासा शिजवून घेतल्यामुळे यातला कच्चेपणा जो आहे तो व्यवस्थित असा निघून जातो. आता इथे तुम्ही बघू शकताय गाजरमुळे कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आता हे असंच उकळू द्यायचं आहे. आता आपली खीर उकळते तोपर्यंत इथे आपलं तांदूळ देखील खूप छान भिजलेला आहे, त्याचा तुकडा देखील पडतो आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. दळताना आता यात तुम्ही थोडासा पाण्याचा वापर केला तरीही चालेल. आता इथे मी काजू वापरलेला आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. आता याची अशा प्रकारे जाडसर अशा आपण पेस्ट करून घेतलेली आहे. मी इथे जाड ठेवलेलं आहे, तुम्हाला अजून जास्त बारीक करायचे असतील तांदूळ तरीही चालेल. आता इथे आपली खीर देखील उकळलेली आहे आणि उकळल्यानंतरच आपण हे तांदूळ यात टाकणार आहोत, जेणेकरून तांदळाचे गुठळ्या होणार नाही आणि ते व्यवस्थित असं लगेच शिजेल. आता गरम खीरमध्ये हे तांदूळ टाकल्यानंतर लगेचच चमच्याने अशा प्रकारे हलवायचं आहे, जेणेकरून तांदूळ जे जे आहेत त्या गुठळ्या होत नाही आणि तांदूळ एकसारखा व्यवस्थित असा शिजतो. आता साधारण 4 ते 5 मिनिटं आपण हे असंच उकळू देणार आहोत. फक्त तांदूळ शिजेपर्यंत हे असंच उकळू द्यायचं आहे. आता इथे साईडने जर अशा प्रकारे दूध लागलं असेल ते देखील हळूहळू यात अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्या खीरला देखील उकळी आलेली आहे आणि खीर तुम्ही बघू शकताय घट्ट देखील झालेली आहे, दिसायलाही अप्रतिम दिसते. आता यानंतर इथे मी कुसलेला गूळ वापरणार आहे. आता इथे मी गुळाची खीर बनवते, तुम्ही साखर घातली तरीही चालेल. आता गूळ घातल्यानंतर हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता फक्त गूळ मेल्ट होईपर्यंत 3 ते 4 मिनटं फक्त हे असंच उकळून घ्यायचं आहे आणि आपला गूळ मेल्ट झाला की आपली खीर आता तयार आहे. आता असं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता साधारण 3 ते 4 मिनिटांनी गूळ देखील व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकताय आणि खीर आता आपली पूर्णपणे तयार आहे. आता यानंतर आपण आधीच परतवून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते ते टाकायचे आहे आणि इथे वेलचीची पावडर टाकायची आहे. हवं तर तुम्ही यात केसर देखील घालू शकताय. आता खीर आपली पूर्णपणे तयार आहे, फक्त हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सर्व मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून ही खीर पूर्णपणे गार करायची आहे. गार झाल्यावर ही खीर खूप छान लागते. आता गार झाल्यानंतर ही खीर सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. तुम्ही बघू शकताय कलर खूप सुंदर आलेला आहे आणि घट्टसर अशी आपली ही खीर आता तयार झालेली आहे. आता वरून सजावटीसाठी इथे मी पिस्त्याचे काप टाकलेले आहेत, तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकताय. थंडगार, कलरफुल आणि चवीला तर अप्रतिम अशी ही गाजरची खीर खाण्यासाठी तयार आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांसोबत आणि परिवारासोबत ही खीर नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.